पत्रकार शंकर करडे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्राचे छोटे पुढारी घनश्याम दराडे यांच्या हस्ते पत्रकार शंकर करडे यांना दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून शंकर करडे हे पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या समस्यांना शासनादरबारी न्याय मिळवून देण्याचे काम करीत असल्याने त्यांच्या कामाची दखल घेऊन शिर्डी येथे संबंधित पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस व दैनिक गावकरीचे संपादक विश्वासराव आरोटे तसेच कार्यकारी संपादक नवनाथ जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शंकर करडे यांना या वर्षाचा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर श्री सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.